धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी डोरनाळीकर विद्यासागर, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र, आज आपण पाहणार आहोत 4 मार्च 1933 या दिवशी मुंबईमध्ये आपल्या भाषणाच्या शेवटी समता सैनिक दलाच्या व्हॉलेंटियरसाठी एक महत्त्वाचा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, समता सैनिक दलाचा व्हॉलेंटियर कसा असला पाहिजे त्या संदर्भाने बघा बाबासाहेब काय म्हणतात. शेवटी व्हॉलेंटियर समता सैनिक दलबद्दल मला काही सूचना करावयाच्या आहेत. व्हॉलेंटियर म्हणजे आमचा ज्ञानवान व जाणता माणूस आहे हे मी समजतो. नुसते खाकी रंगाचे कपडे अंगावर घातले म्हणजे लगेचच व्हॉलेंटियर होतो असे मी समजत नाही. आपल्या समाजाला सज्ञान करणे हे व्हॉलेंटियर लोकांचे मुख्य कर्तव्य आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 396 वरती बाबासाहेबांनी हा व्हॉलेंटियरसाठी, सैनिकांच्यासाठी महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर की आमचा सैनिक म्हणजे, आमचा व्हॉलेंटियर म्हणजे समता सैनिक दलाचा तो ज्ञानवान आणि जाणता माणूस आहे असे मी समजतो. आणि पुढे म्हणतात, नुसते खाकी रंगाचे कपडे घातले म्हणजे तो व्हॉलेंटियर होतो असं मी समजत नाही. तर काय, कशा माणसाला समजतो? आपल्या समाजाला सज्ञान करणे हे व्हॉलेंटियर लोकांचे मुख्य कर्तव्य आहे. बघा, आमच्या सैनिकांनी हे समजून घेतलं पाहिजे. सैनिकांचं मुख्य कर्तव्य कोणतं आहे? समाजाला सज्ञान करणे, ज्ञानिक बनवणे, जाणकार बनवणे हे व्हॉलेंटियर लोकांचं मुख्य कर्तव्य आहे. हा बाबासाहेबांचा संदेश सैनिकांनी समजून घेतला पाहिजे. समता सैनिक दलाच्या व्हॉलेंटियर्सनी समजून घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर नक्कीच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी मी आग्रहाची विनंती. आजच्यासाठी इथं थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.